नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तेलकट आणि चिकट झालेली जर्मनची पातेले, जर्मनचे कुकर, डबे कसे साफ करायचे ते बघणार आहोत. एका घरगुती अशा बनवलेल्या सिरपने हे भांडे अगदी नव्यासारखे चमकवता येतात. तर हे कसे चमकवायचे ते बघूया, सिरप कसं बनवायचं हे आहे ते पण बघूया. हा व्हिडिओ खूप जास्त यूजफुल ठरेल जर तुम्हाला दसऱ्यामध्ये भांडे घासताना जर ॲल्युमिनियमची आणि जर्मनची भांडी साफ करण्यासाठी हे सिरप बनवायचं असेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. घरगुती साहित्यातच हे सिरप बनवलं आहे. याचा भांड्यांवरती इफेक्ट कसा होतोय ते आपण आधी बघूया. मी इथं घेतलेलं आहे एक पातेलं. आता दसऱ्यामध्ये भांडी असतात ते आपण घासायला काढतो, पण स्टीलची भांडी सहजच आपल्याला क्लीन करता येतात. भांड्यांचं लिक्विड वापरलं किंवा साबण वापरलं तरी ते पटकन साफ होतात. पण जर जर्मनची भांडी असतील तर त्यावर आलेला काळपट थर किंवा तेलकट चिकट पातेले असतात जे दररोजच्या वापरातले असतात, त्याला स्वच्छ करायचं असेल तर मात्र तुम्हाला हे सिरप खूप जास्त यूजफुल ठरेल. त्यामुळे नक्की एक वेळेस तरी हे बनवून बघा. रिझल्ट जर तुम्ही बघितला याचा तर नक्की तुम्ही वारंवार हे सिरप बनवाल. कुकर तुम्ही एकदा घासून बघा, कुकरचा डलनेस याने पटकन निघून जातो. ब्लॅकनेस आला असेल भांड्यांवरती कोणत्याही जर्मनच्या किंवा मग आपले पिठाचे डबे असतात त्याला सुद्धा साफ करायला तुम्ही या सिरपचा वापर करून बघा. खूप जास्त नव्यासारखी या भांड्यांवर चकाकी येते याने घासल्यानंतर. मी इथे ताराची घासणी वापरली, तुम्ही प्लेन घासणी वापरा, स्क्रबर वगैरे, किंवा मग वायरची घासणी पण वापरू शकता. कारण की इथे माझ्याकडे आता ताराची होती म्हणून मी ताराची वापरलेली आहे. पण जर याच्यावरती क्रॅशेस पडत असतील तर ही नाही वापरलेलीच बरी असते. तर इथे मी आता हे पातेलं घासून आता धुवून दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने कोणतेही ॲल्युमिनियमचे भांडे घासायचे असतील तुम्हाला तर या छोट्याशा टिपचा वापर करून एकदा घासून बघा. घरात पडलेल्या काही टाकाऊ वस्तूंचा मी यामध्ये वापर केला आहे आणि हे सिरप बनवलं आहे. किचन टिप खूप महत्त्वाच्या असतात, काही काही ज्या किचन टिप क्लिनिंगसाठी पण गरजेच्या असतात. तर ह्या किचनच्या गोष्टी आहेत ज्याने क्लिनिंग पण आपण करू शकतो. तर असा बघू शकता काही सेकंदामध्ये, काही मिनिटामध्ये मी याला साफ केलेलं आहे. पातेल्याला नव्यासारखं ते चमकतंय पण. आणि त्यावर अगोदर जर तुम्ही त्याचा थर बघितला होता तर तो कसा होता लक्षात आलं असेल तुमच्या, अगदी तेलकट काळपट असं पातेलं होतं.
त्यानंतर मी कुकरचं इथे हे टोपण पण घासायला घेतलेलं आहे आणि त्यानंतर कुकर वगैरे पण तुम्ही याने घासू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे घरामध्ये जर्मनची भांडी असतात बघा. कढाई तर खूप काळी असेल ना तुमची तर या एकदा सिरपने घासा, तुम्हाला वारंवार घासावं लागणार नाही. तर तुम्ही या सिरपचा वापर डेली बेसवर पण करू शकता किंवा हे लिक्विड तयार करून एखाद्या बाटलीत भरून ठेवा. त्यानंतर तुम्हाला त्या डेली लिक्विडचा वापर महिनाभर करता येतो, खराब होत नाही. का खराब होत नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण सिरपमध्ये एक वस्तू अशी वापरली ज्यामुळे हे सिरप खराब नाही होऊ शकत आणि याचा फ्रेग्रन्स चांगला यावा, वास छान यावा म्हणूनही छान एक पदार्थ वापरला आहे आपण यामध्ये. सगळे पदार्थ किचनमधलेच आहेत, तुमच्या पण किचनमध्ये नक्की असणार आहे, त्यामुळे बनवायला पण हे सिरप दोन मिनिटातच तयार होणार आहे. मेजरमेंट पण सांगितले कसं घ्यायचं ते याचं. कुकरचा जो बुडाचा भाग होता तो पूर्ण असा काळपट दिसत होता, यावरती लालसरपणा पण आलेला होता. त्याला काढायला मी इथे वापरली तारेची घासणी आणि त्यानंतर हा कुकर झाला आता छान एकदम पांढरा शुभ्र असा. तर इथे बघू शकता नव्यासारखा झालाय. मी याला स्वच्छ धुते आणि मग तुम्हाला दाखवते. आतून जेव्हा कुकरमध्ये आपण डाळ भात वगैरे लावतो ना त्यावेळी काय करायचं की कुकरच्या बुडाशी जेव्हा पाणी टाकतो तेव्हा त्यामध्ये लिंबाची एक फोड आणि मिठाचा एक चमचाभर टाकायचं मीठ. याने काय होतं की बुडामध्ये जास्त काळपट थर तयार होत नाही. तर इथे माझा पण थोडासा झालेला आहे. जेव्हा जेव्हा माझ्याकडे लिंबू वगैरे नसायचं तेव्हा ते ह्यामध्ये मी टाकत नव्हते, नाहीतर काळपट थर असं जमा होतोच. फायनली हे धुतल्यानंतर असं स्वच्छ झाले. अजून थोडंसं आतून बाकी आहे काळपट लेअर त्याचा, तो दुसऱ्या वेळेस स्वच्छ केल्यावर नक्कीच निघेल. तर बघू शकता टोपण पातेले हे सगळं व्यवस्थित धुतलंय मी. आता पिठाच्या डब्याचं टोपण आहे, पिठाचा डबा मी ऑलरेडी धुतलेला होता आणि टोपण राहिलेलं होतं, तर मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवण्यासाठीच मी हे ठेवलं होतं साईडला. मग मी हे टोपण आधी घासून घेते, तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर घंटी आहे त्यावर पण क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. त्यासोबतच माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. लगेच कमेंट टाईप करा आणि लगेच सांगा मला कुठून व्हिडिओ बघताय ते, तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये लिहायचे. तर इथे मी हे टोपण पण घासून घेतले आणि या प्रकारे ते धुतल्यानंतर स्वच्छ दिसते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा आता दसरा पण येतोय तर दसऱ्यामध्ये पण या पद्धतीने भांडे स्वच्छ करू शकता किंवा अधूनमधून सणासुदीला आपण स्वच्छ करतो भांडी. महिन्यातून एकदा तर आपलं किचन साफ होतच होतं, त्यामुळे ॲल्युमिनियमच्या भांड्यांसाठी तुम्ही हा उपाय करून एकदा बघू शकता. या पद्धतीचं सिरप बनवून ठेवू शकता. रिझल्ट तुमच्या समोर आहे, बघितला आहे चकाकी भांड्यांवर किती आली येते.
बनवण्यासाठी एक घरात पडलेली मोसंबी पण मी घेतलेली आहे. मोसंबी नसेल तर लिंबू घ्यायचे. आता लिंबू नव्हतं म्हणून मोसंबी घेतलेली होती, जी खराबच होत होती आता फ्रीजमध्ये, त्यामुळे मग त्याचा वापर केला. जर असं काही एखादं फ्रूट असेल मोसंबी वगैरे तर त्याचा पण वापर आपल्याला इथे रियूज झाला. फेकून देण्याऐवजी खराब तर झालेलाच होता थोडासा, त्यामुळे अर्धा कप किंवा एक कप पाणी घ्यायचं. आता मोजून घेतलं नाही त्यामुळे कदाचित हे एक कप पाणी होतं. त्यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा आणि एक शॅम्पूचा पाऊच टाकला आहे. कोणत्या पण कंपनीचा शॅम्पू असेल तरी चालेल, फक्त एक रुपयाचा एक शॅम्पू पाव शॅम्पूचा पाऊच असतो ना, तेवढंच घ्यायचं आहे. म्हणजे एक चमचाभर शॅम्पू घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा खायचा सोडा. खायचा सोडा नसेल तर इनो वापरलं तरी चालेल, अर्धा चमचा. यामध्ये अजून एक वस्तू टाकायची, ती म्हणजे संत्रीची फोड, मोसंबीची फोड किंवा संत्रीची फोड, दोन्हीपैकी कोणतीही एक फोड टाका, जेणेकरून काय होतं की वास छान येतो. आणि हे दोन्ही नसेल तर लिंबाची फोड टाका, खूप छान वास येतो. आणि यातला रस काढताना असं व्यवस्थित काढायचा आणि या सिरपमध्ये मिसळायचा. सिरप जे आहे ते छान ढवळून घेणं खूप गरजेचं आहे. चमच्याने असं व्यवस्थित ढवळायचं.
या पद्धतीने
चमच्याने ढवळून झालं की व्यवस्थित हे मिक्स होतं आणि तयार झालेलं सिरप एखाद्या बाटलीत भरून महिनाभर वापरू शकता. रिझल्ट तुम्ही बघितला आहे, नक्कीच आवडला असेल अशी आशा करते. या पद्धतीने सिरप बनवल्यानंतर वापरून बघा आणि जर यूजफुल वाटलं तर शेअर नक्की करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.